अनंत निर्मल चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने भोर, राजगड आणि मुळशीमध्ये महिलांसाठी व्यवसायाचे प्रशिक्षण तसेच साथीच्या आजारावर मोफत औषधोपचार शिबिराचे आयोजन करण्यात येत असून नागरिकांचा यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. महिलांच्या आवडीनुसार विविध व्यवसायांचे प्रशिक्षण देण्यात येत असून महिलांचे आरोग्य, शैक्षणिक अडचणी सोडविण्यासाठी कटिबद्ध असल्याचे राजगड ज्ञानपीठाच्या मानद सचिव स्वरूपा थोपटे यांनी सांगितले. नसरापूर तालुका भोर ग्रामपंचायतीच्या राजमाता जिजाऊ महिला अस्मिता भवनमध्ये अनंत निर्मल चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने महिलांसाठी मोफत शिलाई प्रशिक्षण शिबिराचा प्रारंभ स्वरूपा थोपटे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी त्या बोलत होत्या. याप्रसंगी भोर तालुका काँग्रेसच्या महिला अध्यक्षा गीतांजली शेटे, राष्ट्रवादी पुणे जिल्हा युवती अध्यक्षा दुर्गा चोरगे, सरपंच सपना झोरे, उपसरपंच सुधीर वाल्हेकर, सदस्य इरफान मुलानी, सदस्य रोहिणी शेटे, उषा कदम, अश्विनी कांबळे, ज्योती चव्हाण, वैशाली झोरे, कविता हाडके, सुमन घाटे, प्रशिक्षिका नंदा साळुंके आदी यावेळी उपस्थित होते. तसेच श्रावण मासानिमित्त योगीराज मंगल कार्यालय, उतरवली फाटा येथे ज्येष्ठ नागरिकांच्या सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी साथीच्या आजारांवर देखील आयोजित मोफत औषधोपचार शिबिराचा बहुसंख्य नागरिकांनी लाभ घेतला. हवामानातील बदलांमुळे साथीचे आजार वाढत असल्याची अनंत निर्मल चॅरिटेबल ट्रस्टने गांभीर्याने दखल घेत नागरिकांच्या सुदृढ आरोग्यासाठी मोफत औषधोपचार शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराचे आयोजन केल्यामुळे उतरवली गावातील ग्रामस्थांनी आमदार संग्राम थोपटे आणि अनंत निर्मल ट्रस्टच्या अध्यक्षा स्वरूपा थोपटे यांचे आभार मानत सन्मान केला. याप्रसंगी स्वरूपा थोपटे म्हणाले की, आमदार संग्राम थोपटे यांच्या मार्गदर्शनाखाली भोर मतदारसंघामध्ये महाआरोग्य शिबिर आणि महिलांसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. आगामी काळातही नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जातील. महिलांनी तयार केलेल्या उत्पादनांच्या विक्रीसाठी भोर शहर आणि नसरापूरमध्ये जागा उपलब्ध करून देण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे.